हे आता बहुतेक सुरू झालंय. चला तर या मार्गे निघूया आपण. मी पोहोचलोय अमरावती. 6ला निघालो, 8:30 वाजले, 2.5 तासातच. तर ही पंचवटी आहे. आता आपल्या इकडे गाडगेनगर निघूया. इथे पवन राहते, त्याच्याकडे थोडं जाऊया. थोडी शॉपिंग करायची आहे, शॉपिंग करूया. राजकमल जातो. थोड्या बॅग पाहूया, बॅग घ्यायच्या होत्या. बरंच अगदी राजकमलच्या अगदी जवळ दुकान आहे. बॅग्स आहेत खूप साऱ्या. 50 बोलत आहे, पाहूया किती देतात ते. बोलो कैसे किती? 0.9 दुकान आहे, खूप जुनी आहे. इथे नेहमी लहान असताना, 12वीत असताना मी इथे येत होतो. खूप दिवसांनी इथे साऱ्या व्हरायटी इथे पाहायला मिळतील तुम्हाला बरं का. अगदी राजकमलच्या बाजूला आहे आणि हे हा
जोशी मार्केट.
जोशी मार्केटच्या अगदी समोर. चालू कॅप पाहूया, खूप साऱ्या इथे आहेत. खूप कोणती पसंत येते. एवढ्या साऱ्या व्हरायटी आहे यांच्याकडे.
ये दो कलर है भैया उसमें, एक आपके हाथ में, दो ये तीन.
हे क्या रेंज में बोले आप?
320 रुपये.
टोपी आणि बॅग घेतली. चला निघूया. आ ज्यूस वगैरे पिऊया. इरविन चौकातला फेमस आहे. मँगो पिऊया आपण बढियापैकी. 30 रुपयाला एक ग्लास होता, मस्त पैकी. हे पहा, उडान फुल मस्त आदिवासी पेंटिंगने मस्त रंगवलं. त्याला कोणती पेंटिंग म्हणते रे? ली पेंटिंग आहे. आपण जातो पेपरला. नागपूर रोड आहे. इकडं सेंटर आहे उजव्या हातावर. चला. ते कपडे वगैरे इकडे घ्यायला लोक येतात. इथं वेगळा पेपर आहे. आपण सिटी लँड मध्ये जाऊया शकतो. हे ड्रीम लँड आहे बोलतात. सिटी लँड तिकडे आहे, अपोजिट साईडला आहे वाटतं बहुतेक. चला तर पाहूया हे आहे का. हे काय रे, रिसॉर्ट आहे की रे? इकडे येतं सिटीला, नागपूर हायवेवर जाताना डाव्या साईडला.
किती वाजता येऊ?
इकडे असेल ते मुलं दिसत आहेत इकडे. हे आहे विन्सर वगैरे. पवन कधी येऊया आणि पेपर सुटल्यावर भेट. पेपर झालाय, आता निघालो आपण. आता समजत नाही नेमकं गावाकडे जावं का उद्या जावं, कारण जवळपास 5 वाजले. पाहूया. भूक लागली, चला खाऊया. चला मित्र, मग परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.